पॅडीदादा इकडे जान्हवीला म्हणत असतात की आणखी एक अरबाजची खटकणारी गोष्ट म्हणजे तो निकीकडे गेला की तो बाकी सगळ्या मित्रांना विसरतो. मग जान्हवी म्हणते की हो, I know I know, त्याचं लॉजिकच आहे ते. निकीच्या पलीकडे त्याचं काहीच विश्व नाही आहे, तो बाकी सगळ्यांनाच विसरतो आणि फक्त ग्रुप म्हणून फक्त आपण खेळूयात आपण खेळूयात असं तो करत असतो. पण आमचं असं असतं की चला ठीक आहे, पण त्याचं ते लॉजिक कळत नाही इतकं मूर्ख तर आम्ही नाही आहोत ना. त्याचं ते लॉजिक कळत नाही इतकं मूर्ख तर आम्ही नाहीच नाहीच होत. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की आणखी तो पहिल्या एक गेम खेळून आल्यामुळे त्याला प्रत्येक टास्क उद्ध्वस्त करून टाकायचा असतो, त्याला काही खेळायचं नसतं, फक्त उद्ध्वस्त करून टाकतो तो ताकदीने. त्यावेळेस जान्हवी म्हणते हो बरोबर आहे, खेळू द्या तरी, गेम खेळा, आरडाओरडा करा, तुम्ही धिंगाणा घाला, काय करायचं आहे ते, पण गेम तरी खेळा. त्यानंतर ती म्हणते की ते पाण्याचं होतं तिथे घेऊन नाचलो असतो, फिरलो असतो, किती गेममध्ये मजा आली असती. मग पॅडीदादाही म्हणतात की किती फन मुमेंट होतं ते. मग जान्हवी म्हणते की एक्झॅक्टली. आणि त्यानंतर मग पॅडीदादा म्हणतात की आम्ही गेमला कशी तरी सुरुवात करून दिली होती, त्या तेवढ्यात त्याने सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. मग अभिजित म्हणतो की निकीने तर ते पहिल्या ह्याच्यात पिऊनच टाकलं होतं. त्यानंतर मग पॅडीदादा हसायला लागतात. त्यानंतर जान्हवीही हसते, असं आपल्याला पाहायला भेटत आहे.